जिथे लोक निवडून देतात तिथे त्यांच्या विश्वासावर पाणी फेरणे असा खेळ सुरू आहे का? बीड जिल्ह्यात घडलेल्या सरपंचाची हत्या केवळ एक गुन्हा नाही, तर राजकारणाच्या अंधारात लपलेले एक रहस्य आहे. धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपदावरही प्रश्नचिन्ह उभे आहे का? हा केवळ निवडणुकीतला पराभव आहे की काहीतरी मोठं राजकीय डावपेच? चला तर मग जाणून घेऊया. गावातलं वातावरण शांत होतं, पण एका संध्याकाळी अचानक एका सरपंचाचा मृतदेह सापडतो. पहिल्यांदा असं वाटलं की हा एक अपघात आहे, पण नंतरच्या तपासात काही धक्कादायक तथ्य समोर आली. हत्येमागे राजकीय साखळी असण्याची शक्यता अधिक घट्ट होत गेली. हे प्रकरण सरपंच निवडीशी जोडलं होतं, ज्यामध्ये अनेक ताकदवान नेत्याची नावे समोर आली आहे. धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपदावर आता टीकेचा बडीमार सुरू आहे. विरोधक त्यांच्या राजकीय जबाबदारीवर, त्यांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. पण या आरोपामध्ये कितपत तथ्य आहे? ते नुसते राजकीय आरोप आहेत की त्यांच्या पाठीमागे काही ठोस पुरावे आहेत? गावातील लोकांच्या मते ही हत्या निवडणुकीच्या वादामुळे घडली आहे. काहींच्या मते राजकारणाच्या उच्च स्तरावरून या प्रकरणात हस्तक्षेप झालाय. पण गावकरी खरं काय सांगतायत? सत्याचा शोध घेण्यासाठी आपण त्यांच्या बाजूनेही पाहूया. विरोधी पक्ष नेत्यांनी याला मोठा मुद्दा बनवला आहे, पण यामागचं राजकारण नेमकं कसं काम करतंय, कोणता नेता कोणाच्या बाजूने आहे आणि कोणासाठी या प्रकरणाचा फायदा होतोय, या सगळ्याची शहानिशा करणं महत्त्वाचं आहे. ही केवळ हत्या नाही, हा एक मोठ्या राजकीय संघर्षाचा आरंभ आहे. हा संघर्ष गावागावातून राज्याच्या पातळीपर्यंत कसा पोहोचतोय आणि या संघर्षाचा शेवट नेमका कुठे होईल? सत्य शोधण्यासाठी तपास सुरू आहे, पण जोपर्यंत सर्व सत्य समोर येत नाही तोपर्यंत हा संघर्ष शांत होणार नाही. तुमचं मत काय आहे? हत्येमागे राजकीय डावपेच आहेत का, की हा निव्वळ गुन्हेगारीचा प्रकार आहे? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.